नमस्कार, मी अविनाश राजाराम गराटे, avianilkalamanch या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तीला, अशा एका व्यक्तिमत्वाला ज्याने शालेय जीवनापासून समाजसेवेचं व्रत हाती घेतलं. लोक त्यांचं अभिमानाने नाव घेतात, ते म्हणजे युवा उद्योजक तसेच लोकांच्या मदतीला धाव घेणारे युवा नेतृत्व सन्माननीय श्री प्रथमेशजी गावणकर सरांना. चला तर आपण भेटूया प्रथमेशजी गावणकर सरांना. नमस्कार सर,
नमस्ते.
ग्रेट भेटमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. सर, मी आजपर्यंत इंटरव्ह्यू घेतले, मुलाखती घेतल्या, पण त्या मी अशा सहजपणाने घेतल्या. पण आज मला वाटलं की तुमच्यासाठी काहीतरी एक लिहून आपण आणूया, नोट करून आणूया आणि त्याच्यामार्फत तुम्हाला प्रश्न विचारूया आणि ते प्रश्न लोकांपर्यंत पोहोचतील ह्या उद्देशाने मी थोडं जरा लिहून आणलं आहे.
येस.
<laughs> तर सर, मी पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारेन की तुमचं शालेय शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण कुठे झालं?
माझं आपण आता ॲक्च्युली खंडाळ्यामध्ये आहोत. माझं मूळ गाव खाली वरवडे इथून चार किलोमीटरवरती आहे.
अच्छा,
माझं प्राथमिक शिक्षण वरवडे गावातल्या शाळेमध्ये झालं. त्यानंतर मी अकरावी बारावी जाकादेवीमध्ये केली आणि त्यानंतर कॉलेज खऱ्या अर्थानं महाविद्यालयीन जे शिक्षण आहे ते माझं चाफे या ठिकाणी डॉक्टर नानासाहेब महा मयेकर महाविद्यालय त्या ठिकाणी माझं महाविद्यालयीन शिक्षण झालं पूर्ण.
मयेकर. अच्छा. आणि सर, तुम्हाला ह्या समाजसेवेची आवड कशी काय निर्माण झाली ते जर आमच्या प्रेक्षकांना सांगाल तर बरं होईल.
मुळात एक मुद्दा आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे की समाजसेवेची आवड असं म्हणता येणार नाही. ॲक्च्युली मी प्रॅक्टिकली त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होत गेलो. म्हणजे जेव्हा आपल्यासमोर एखादा इन्सिडेंट घडतो किंवा एखादी घटना घडते आणि कळत नकळत आपण त्यामध्ये ओढले जातो. म्हणजे कधीतरी मला वाटतं की या गोष्टींवरती सविस्तर बोलावं, पण बघू येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने बोलता येईल. त्यामुळे आवड असे नाही, जे काही समोर प्रश्न आहेत, अगदी कधीतरी कोणतरी अडचणीत असतो आणि मग मनातून वाटतं की नाही आपण ह्या मुद्द्यासाठी भांडलं पाहिजे, ह्या प्रश्नावरती आवाज उठवला पाहिजे आणि मग तिथून या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली.
भांडलं पाहिजे. अच्छा. आणि सर, मला एक तुमच्याकडून असं जाणून घ्यायला आवडेल की तुमच्याबरोबर जर कोणाचा संपर्क असा झाला किंवा तुमच्या सहवासात जो कोणी व्यक्ती येतो तो तुमचा होऊन जातो, त्याचं काय वैशिष्ट्य आहे, काय त्याचं रहस्य आहे, त्याच्यामध्ये काय रहस्य आहे ते मग आम्हाला सांगाल तर बरं होईल.
नाही, मुळात एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की आपला होण्यासाठी मुळात ती आपुलकी असावी लागते. आणि मी कधीही म्हणजे अगदी तुमच्याशी आता बोलत असताना माझा एक नेहमीचा स्वभाव आहे की माझ्या आयुष्यात जी जी माणसं आली त्यांच्याशी रिलेशन मेंटेन करत असताना किंवा त्यांच्या संबंध नातेसंबंध जोपासत असताना मी कधीही त्याच्याकडून फायदा मिळेल किंवा काहीतरी आपल्याला त्याच्यामधून आउटपुट मिळेल तर अशी कधी अपेक्षा मी त्या ठिकाणी व्यक्त केलेली नाही.
बरोबर. कधी अपेक्षित आहे?
माझं जे काही आहे ते शंभर टक्के आणि ते शंभर टक्के प्रामाणिकपणानं, आणि त्याचा आज फलित असं दिसतं की आपल्यासोबत जे जे जोडले गेलो, म्हणजे जेव्हा कधी मी दोन हजार अकरा सालची गोष्ट आहे तेव्हापासून मी ह्या सगळ्या प्रक्रियेत आलो, तेव्हा कदाचित एकटा होतो.
शंभर टक्के
आज जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा एक मोठा कारवा तयार झालेला पाहायला मिळतो असा मुद्दा.
तयार झालेला दिसतोय. अ, मी पण आता अ, तुमच्या घरामध्ये येताना मी प- पहिल्यांदाच आपली भेट होती, तेव्हा मला असं वाटत होतं की सर अ, अ, सरांसमोर मी कसा बोलू किंवा काय मला ते अ, बरोबर समजून घेतील की नाही घेतील. पण मी जेव्हा तुमच्या इथे दोन शब्द आ, अ, बोललो, तुमच्याबरोबर चर्चा केली, तेव्हा मला एकदम अ, असं वाटलं की सर अरे आपलेच सर आहेत का, आपली अ, भरपूर वर्षापासूनची ओळख आहे असं मला पण वाटलं. म्हणून मी हा प्रश्न मी प्रामुख्याने घेतला सर.
नाही, नाही, धन्यवाद त्याबद्दल.
<laughs> आणि अ, सर मी अ, एक तुम्हाला आता अ, आपला समाजसेवेचं काम चालूच आहे, अ, राजकीय क्षेत्र हे सर्व जे आहे त्याच्यावरती आपण बोलूच, पण मी परत एकदा मागे येतोय. अ, आणि एक तुम्ही तर यंग आहात, नवतरुण आहात, अ, किती जणांच्या दिलची अ, दिलकी धडकन आहात. <laughs> तर अ, तुम्ही अ, मराठी सिनेमा किंवा हिंदी सिनेमा वगैरे ब- ब- बघता काय, की अशी आवड आहे का तुम्हाला?
आवड तर खूप होती, पण सध्या म्हणजे वेळ हा जो काही म्हणजे मला जेव्हा कधी वेळ मिळतो तेव्हा मी यूट्यूबवरती काही चित्रपट पाहण्याचा प्रयत्न करतो.
आता
त्याच्यामध्ये मला जर का आवडलेला कुठला चित्रपट असेल तर तो नायक, म्हणजे अनिल कपूर यांचा एक दिवसाचे मुख्यमंत्री, आणि म्हणजे तो मी किती वेळा बघितला असेल अगदी मोजता येणार नाही.
अनिल कपूर सरांचा मंत्री. हा, हा,
पण त्या पिक्चर म्हणजे असे काही पिक्चर आहेत की ज्याच्या नाना पाटेकरांचे पिक्चर आहेत तर ते बघायला आवडतात की जे खऱ्या अर्थानं सामाजिक व्यवस्थेवरती आहेत, त्या व्यवस्थेवरती आवाज उठवणार आहेत.
हा, हा.
तर असे पिक्चर मी बघतो मला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा.
बरं. आणि अ, हे असे पिक्चर पाहूनच सरांचा अ, त्याच्यावरती पगडा झा- झालेला आहे. आणि अ, तुमचे अ, तुमच्या समोर जे काही प्रश्न येतील ते तुम्ही असे चुटकीसरशी उडवून लावता, लोकांसाठी तुम्ही अ, योगदान देता. ते मला वाटतं तेच पिक्चर बघून अ, अ, तुमच्यामध्ये अ, ते गुण आले असतील असं मला
नाही, मुळात महत्त्वाचा मुद्दा नाटक असेल किंवा ह्या ज्या लोककला आहेत किंवा अगदी पिक्चर असेल तर यांचा प्रभाव माणसावरती पडत असतो. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण डिप्रेशनमध्ये जातो किंवा जेव्हा जेव्हा आपल्याला वाटतं आपण एकटे पडलोय त्या त्या वेळेला या अशा पद्धतीचे पिक्चर नक्कीच प्रेरणा देतात.
पडलं.
आणि माझ्या आयुष्यात या गोष्टी आहेत, म्हणजे आपण ते स्वीकारायला हरकत नाही असं म्हणतो.
हरकत नाही. अ, अ, सर अ, मग तुम्हाला अ, आपला मराठी सिनेमामधला हिरो अभिनेता अ, आवडता अभिनेता अ, कोणता तुमचा?
मराठी चित्रपट तसे मी फार कमी बघतो, पण अगदी लहानपणापासून लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांचे पिक्चर आम्ही बघत आलोय.
बेर्डे.
त्याच्यामुळे आवडतं म्हणाल तर ही जी काही सगळी सचिन पिळगावकर ही सगळी मंडळी अगदी, आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही आवडतं म्हणाल तर लक्ष्मीकांत बेर्डे.
सर बरं. बेर्डे.
Yes yes.
अच्छा, आणि आवडती अभिनेत्री?
अभिनेत्रीची फार काही संबंध नाही, मला नावं पण फार माहिती नाहीत, पण अगदीच त्यातल्या त्यामध्ये मराठी ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर मी वर्षा उसगावकर यांचे पिक्चर पाहिलेत आणि बऱ्यापैकी आवड असं म्हणता येणार, पण त्यांचा अभिनय खूप छान आहे त्या पद्धतीनं असं.
माहिती नाही. अच्छा. हां, खूप छान. आणि अ, आवडता नेता?
नेता असं मी कधी कोणाला समोर ठेवलेलं नाही, पण आता सध्याची जेव्हा मी परिस्थिती बघतो, म्हणजे मी खऱ्या अर्थानं जेव्हा या सामाजिक चळवळीत जेव्हा काम करतोय आणि मग एक विचारधारा असली पाहिजे आणि विचारधारा किंवा ती मांडण्याची पद्धत ही जेव्हा याचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा निश्चितपणानं आज अगदी देशभरामध्ये मोठमोठे दिग्गज नेते मंडळ आहेत, त्यांचं कार्य देखील चांगलं आहे. पण त्यातल्या त्यामध्ये जर मला कधी वाटलं तर मी राहुल गांधी यांना फॉलो करतो, कारण त्यांची जी जगण्याची पद्धत आहे, वागण्याची पद्धत आहे, बोलण्याची पद्धत आहे, विचार मांडण्याची पद्धत आहे, तर त्याच्यामध्ये एक वेगळेपणा दिसतो जो जनरल इतर नेत्यांसारखा नाही आहे आणि त्यामुळे मला मी त्यांना लाईक करतो.
पद्धत नाही नाही,
आणि समोर एक आज माझा कदाचित पेहराव पण त्याच्यामुळे बदललेला दिसतोय, तर तर तो राहुल गांधींना मी फॉलो करतो त्या पद्धतीने.
ते सेम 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 तसंच म्हणूनच मी तुम्हाला नेता विचारलं असं. नाही नाही, त्यांचं नेतृत्व जबरदस्तच आहे. आणि त्याचबरोबर आवडता समाजसेवक कोण सर तुमचा? समाजसेवक म्हणजे जो राजकारणाच्या अलिप्त असेल असा किंवा
हल्ली काय झालंय की म्हणजे ज्यांच्याकडे राजकीय पद नाही आणि जे काम करतात ते समाजसेवक असं जनरली मी बघतो.
समाजसेवक
म्हणजे कोणी एखाद्या कार्यक्रमाला व्यक्ती आली त्याच्याकडे कुठलं पद नसेल तर त्याचे इंट्रोडक्शन समाजसेवक म्हणून केले जाते.
नसेल. हां,
पण खऱ्या अर्थानं मला वाटतं समाजसेवा ही व्याख्या आपल्याला समजून घ्यावी लागेल. तळागाळातले जे काही लोकांचे प्रश्न आहेत ते समजून घेणं, त्याच्यावर आवाज उठवणं आणि त्याच्यातून मार्ग काढणं, तर ही खऱ्या अर्थानं समाजसेवा आहे. आणि त्यामध्ये जर आज आत्ता म्हणजे आधीचे तर खूप म्हणजे अगदी आपल्याला एक फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आहे आपल्या महाराष्ट्राला, मी त्या वैचारिक जडणघडणीतून घडलोय. पण आज आज रोजी जर काही मी ह्या सगळ्या प्रक्रियेतून जातोय आणि जेव्हा बघतोय तेव्हा निश्चितपणानं अनेक वेगवेगळ्या संस्था काम करतायत ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये. त्यामध्ये नाम फाउंडेशन आहे, नाना पाटेकर आहेत, मकरंद अनासपुरे आहेत.
नाना पाटेकरांचा मकरंद अनासपुरे.
तर अशा पद्धतीनं जे खऱ्या अर्थानं जे प्रश्न मांडण्याचं काम करतात किंवा आत्ता मी एज्युकेशनमध्ये आम्ही ज्या जिजाऊ संस्थेसोबत जे काही काम केलं मी आजही त्या सगळ्या प्रवाहामध्ये आहे कनेक्ट, जरी काम करत नसलो तर सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांचं काम आहे की जे खऱ्या अर्थानं समाजाला गरज आहे, म्हणजे आरोग्य शिक्षण या क्षेत्रामध्ये जी लोकं काम करतात त्याच्यामध्ये ही लोकं आहेत. आणि जर मला जर काही विचारलं की बाबा या सामाजिक क्षेत्रामध्ये तर अनेक लोक आहेत समोर, असं काही एक नाव नाही आहे स्पष्टपणाने.
हो, नाही नाही येणार. हां, आणि सर तुमच्यामुळेच जिजाऊ जी संस्था आहे ती आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी जी पसरले, सर्वकडे माहिती पडले, की त्याचं योगदान मला वाटतं तुम्हाला द्यायला काय हरकत नाही असं मला तर वाटतं, कारण
नाही, मुळात एक मुद्दा हा समजून घेतला पाहिजे की मी कधीच आयुष्यात कधी असं म्हटलं नाही की माझ्यामुळे काहीतरी झालं. शेवटी आपण एक माध्यम आहोत, या पृथ्वीवरती आपला जन्म झालाय, अनेक गोष्टी आपल्या हातातून घडणार आहेत, त्यामुळे आपण एक माध्यम आहोत. मी जेव्हा जिजाऊचं काम म्हणजे जिजाऊ तर आपल्याकडे दोन हजार सोळापासून रत्नागिरीमध्ये काम चालू झालं आणि जेव्हा खऱ्या अर्थानं आम्ही त्या सगळ्या प्रक्रियेत आलो तर त्यावेळेला मी सुरुवातीचं देखील वाक्य माझं असंच होतं की जिजाऊ हा एक विचार आहे, जिजाऊ हे नाव नाही आहे, तर जिजाऊ हा विचार आहे आणि हा विचार आपल्याला तळागाळामध्ये पोचवायचा आहे.
होती पोचतं पाहिजे.
मला बरं वाटतंय की अभिमान पण वाटतो की तो विचार पोचवण्यासाठी आपण मदत केली. त्यामुळे मी कधीच असं म्हणणार नाही की माझ्यामुळे जिजाऊ रत्नागिरीमध्ये पोहोचली.
पण त्याचा एक आपण एक छोटा भाग म्हणू शकतो निश्चित.
म्हणून
त्यामुळे त्या सगळ्या चळवळीमध्ये अनेक लोकांचे हात आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं धन्यवाद सन्माननीय सांबरे साहेबांना द्यावे लागेल की त्यांनी आमच्या हाताला हात दिला आणि ते इथपर्यंत आले.
हां, नाही नाही ते हो हो
त्यामुळे जर रत्नागिरीत पोचायचं श्रेय द्यायचं झालं तर ते सांबरे साहेब असतील किंवा त्यांचे सचिव आहेत सन्माननीय केदार सर आहेत, त्यांना द्यावं लागेल.
तर ते सांबरे साहेब सचिन नाही नाही ते ते सर्व आहेतच, पण जर तुम्ही जर त्यांना आणखीन बळकटी दिली आणि जो आपण जो माहोल बघितला तो त्याचा म्हणजे पन्नास टक्के जर हे असेल तर
नाही, म्हणजे त्याला जोडून मी तुम्हाला सांगेल की मुळात आपण असे अनेक म्हणजे जिजाऊ हा जसा विचार आहे तसं जे जी चांगली गोष्ट आपल्या समोर येईल ती ती निश्चितपणानं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आजही आहे, कालही होता आणि उद्याही असेल.
होय आणि आणि असेल.
त्याच्यामुळे मी कधी श्रेयवादाच्या भानगडीत कधीही पडलेलो नाही किंवा कधीही मी कुठली प्रतिक्रिया आजपर्यंत दिलेली नाही.
नाही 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 आणि सर मला पण तसं म्हणायचं नाही की ते तुम्हीच हे केलं, पण तुमचा हा मोठेपणा आहे की आम्ही सर्वांनी मिळून केलं हे सांगण्याचा, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
बरोबर.
आणि आमच्यासारख्या तळागाळातील लोकांना जिजाऊचे महत्त्व कळलं आणि आज एवढं मोठं फळी एक हॉस्पिटल उभं राहिलं, त्याबद्दल जिजाऊ निलेश सांबरे सरांना पण धन्यवाद देतो आणि तुम्हालाही धन्यवाद देतो आणि सर्व कार्यकर्त्यांना पण. आणि सर मी आता एक एक तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला राग येऊ द्या किंवा तुमच्या मनातील कसा असेल ते ते आमच्या प्रेक्षकांना सांगा, बिनधास्त सांगा. तुम्ही सर्वसामान्य माणसांच्या न्याय हक्कासाठी लढता, त्यावेळेला प्रशासनातील अधिकारी किंवा नेते मंडळी यांच्या विरोधात विरोधात तुम्हाला बोलावे लागते, त्यावेळेला तुम्हाला भीती वाटत नाही का हो?
मुळात एक मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे की या म्हणजे ह्या पृथ्वी तलावर आपण जे काय आपण जन्म घेतला तर मरण ही शाश्वत गोष्ट आहे. म्हणजे शेवट अंतिम सत्य काय तर मरण, आणि ते मरण आपल्या समोर जेव्हा उभं असेल तर तेव्हा मनाला समाधान वाटलं पाहिजे की मी माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं काम केलंय आणि आता मी मरणाच्या दारात उभा आहे.
चांगलं केलं
त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेत जेव्हा मी आलो, म्हणजे मी खरं तर अपघातानं आलोय, त्याच्यावर आपण कधीतरी सविस्तर बोलू, पण ह्या सगळ्या प्रक्रियेत येत असताना जेव्हा आपण समोर बघतो की आपण सुखासुखी आयुष्य जगतोय आणि आपल्यापेक्षा काही घटक असा आहे की ज्यांना दोन वेळचं जेवण देखील मिळत नाही किंवा त्यांच्या मूलभूत गरजा देखील पूर्ण होत नाही. म्हणजे खरं सांगायचं झालं तर आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आमची विकासाची जी काही संकल्पना आहे तर ती रस्ता, पाणी, पाकाडी याच्या पलीकडे पोचली नाही आहे.
नाही, गेलीच नाही.
म्हणजे खऱ्या अर्थानं विकासाची संकल्पना जर मांडायची असेल तर ती शिक्षणावरती मांडावी लागेल. जर का एखाद्या विद्यार्थ्याला जर चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं तर तो निश्चितपणानं त्याचा देखील विकास करू शकतो आणि त्याच्या सभोवताली असणाऱ्या लोकांचा देखील करू शकतो. पण दुर्दैवानं व्यवस्थेमध्ये आपल्या आपली जी काही व्यवस्था आहे ह्या सगळ्या एकंदरीत आपण जी बघतो त्याच्यामध्ये ते दिसत नाही.
आणि माझा नेहमी हा प्रयत्न झालाय की कोणाला काय वाटतं याच्यापेक्षा आपण या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. वेळप्रसंगी आपल्याला त्रास झाला तरी चालेल. आणि माझं म्हणणं, मी कुठल्याही अधिकाऱ्याच्या किंवा कुठल्याही नेत्याच्या विरोधात न बोलत असताना माझं म्हणणं आहे मी प्रश्नांवरती आवाज उठवतो.
नाही. बरं, बरोबर.
म्हणजे मी आजही माझ्या अनेक ठिकाणी जेव्हा भाषण होतं त्यावेळेला मी सांगतो की माझी लढाई किंवा माझा संघर्ष, लढाई म्हणता येणार नाही, माझा संघर्ष हा कुठल्या व्यक्तीविरुद्ध नाहीये, ना कुठल्या नेत्याविरुद्ध आहे, ना कुठल्या पक्षाविरुद्ध आहे.
हां. कोण हां, नाही संघर्ष कुठल्या व्यक्तीशी नाही. बरोबर. नेते विरुद्ध आहे. बरोबर.
माझा माझा जो काही लढाई किंवा माझा जो काही संघर्ष आहे तो ह्या व्यवस्थेविरुद्धच आहे.
विरुद्ध आहे.
आणि ह्या संघर्षाला एक इतिहास आहे. आज जर आपण मागे जर चार पाचशे वर्ष गेलो तर या पूर्ण महाराष्ट्राला एक ऐतिहासिक वारसा आहे, फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आम्ही सांगतो.
हं.
आणि मग जगत असताना त्यांच्यातले किमान अगदी मी एक टक्का पण म्हणणार नाही, पॉईंट पॉईंट टक्क्यातले जर काही आपण गोष्टी आपल्यामध्ये आचरणात आणल्या आणि आपण ते करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं आनंद आहे. आणि म्हणून मला माझ्या आयुष्यात कधीही भीती वाटलेली नाही. म्हणजे मी अगदी जाहीरपणानं या सगळ्या गोष्टींवरती वक्तव्य करतो.
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. अ, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, तर त्या त्याच्यामुळे तो आपल्या अंगामध्ये ते हे असणारच. सर, मी असं परत एक विचारेन तुम्हाला, ह्या अ, सगळ्या सामाजिक चळवळीत तुम्ही जे हे काम करताय, तर बघा आम्ही साधं हे नाटक नमन कला क्षेत्रामध्ये आम्ही फिरतो तर आम्हाला लोक नावं ठेवतात, बदनाम करतात. तर तुम्हाला असं कधी असं वाटत नाही का की लोक तुम्हाला बदनाम वगैरे करतात, त्या बदनामीला तुम्हाला सामोरं जावं लागतं, सर्व काही जे असेल ते मागे टाकून एखाद्याच्या मदतीला धावावं लागतं, तेव्हा तुम्हाला काय वाटतं सर, काय तुमच्या मनामध्ये भावना निर्माण होतात ते जर सांगाल तर?
नाही, भावना तर मला सुरुवातीला फार वाईट वाटायचं की आपण इतकं चांगलं काम करतोय आणि लोक आपल्याबद्दल वाईट बोलतात किंवा त्यांना खरी वस्तुस्थिती माहिती नाही आणि तरी टीका टिप्पणी होते.
माहिती नसते,
पण जसं जसं या प्रवासामध्ये पुढे जात चाललो तसं एक गोष्ट समजली, म्हणजे अनेक गोष्टी वाचनामध्ये येत गेल्या आणि त्यानंतर एक मनाची मानसिकता बनवली की बाबा हे सगळं आपल्याला सहन करायचंय.
करावं लागेल
आणि शेवटी काय, अगदी एखाद्याला समजा म्हणजे एखाद्याला त्रास द्यायचा असेल तर सगळ्यात सोपं शस्त्र काय असेल तर त्याची बदनामी.
ते बदनामी.
मग ती वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, आर्थिक बाबतीत केली जाते, चारित्र्याच्या बाबतीत.
बरं बरं
माझ्या बाबतीत तशी कधी कुठली झाली नाहीये, पण अनेकदा काही जर का प्रसंग माझ्या समोर आले तर मी त्यांना शुभेच्छा देतो की तुम्हाला शुभेच्छा आहेत, हे सगळं करा.
झाली नाही. हां.
आणि एक म्हण मला माझ्या आयुष्यात मी बऱ्याचदा सांगतो की हाती चले बाजार कुत्ते भुके हजार. म्हणजे शेवटी ही म्हण कोणीतरी तयार केली आहे की त्याच्या आयुष्यात पण ह्या घटना घडल्या असतील.
हो हो, तयार केली आहे, घडलेले असतील.
त्याच्यामुळे बदनामीला मी कधी घाबरलो नाही. आणि मी आजही मी ह्या सामाजिक चळवळीत आता जेव्हा कधी आंदोलनाच्या माध्यमातून असतो किंवा वेगवेगळ्या राजकीय प्रश्नांवरती जेव्हा आवाज उठवतो तेव्हा ही गोष्ट मी अनुभवतो की जनरली सहजपणानं टीका टिप्पणी होते. आणि मी हल्ली माझ्याबरोबरच्या सहकाऱ्यांना पण सांगितलं की कोणी समजा केली तर त्याला शुभेच्छा द्या आणि म्हणा की अजून जरा करा.
नाही केली द्या. हां, आपले घर असावे शेजारी,
म्हणजे त्या निमित्तानं शेवटी निंदकाचे घर असावे शेजारी, आणि निंदा केल्यामुळे किमान आपली जर त्या माध्यमातून आपण लोकांना समजत असू तर चांगली गोष्ट आहे, असा मुद्दा.
लोकांपर्यंत पोहोचू शकतो. मला असं समजलं की तुमच्या वडिलांचं अपघाती निधन झालं आणि त्यानंतर तुम्हाला भरपूर संघर्ष करावा लागला, त्याबद्दल जर सर आम्हाला सांगाल, आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल तर बरं वाटेल आम्हाला.
मुळात ती घटना जेव्हा झाली दोन हजार अकरा साली, तोच माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट आहे. म्हणजे जर का मी या सगळ्यात चळवळीत आलो असेल तर त्याचं मूळ कारण ते असेल, नाहीतर मी कदाचित एखाद्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आज जॉब करताना दिसलो असतो. पण मी माझ्या आयुष्यात त्याचं कधी भांडवल केलेलं नाही. म्हणजे मी आजही कधी ओपन स्टेजवरती त्या गोष्टीबद्दल भाष्यही केलेलं नाही आणि कधी सांगण्याचाही प्रयत्न केला नाही, कारण माझ्यासारखे अनेक लोक असतील की जे ह्या संघर्षामधून आले असतील, त्यामुळे मी कधी त्याला वेटेज द्यायचा प्रयत्न केला नाही. पण एक मात्र नक्की आहे की ती घटना झाली म्हणून मी आज इथे आहे. म्हणजे तोच सगळ्यात ह्या सामाजिक चळवळीकडे वळण्या वळण्याचं मूळ कारण तेच असेल. आणि कधीतरी जेव्हा कधी पुढे वेळ मिळेल आपल्याला तेव्हा सविस्तर या मुद्द्यावर आपण नक्कीच बोलण्याचा प्रयत्न करू.
नक्की नक्कीच नक्कीच सर. आणि आम्हाला पण जाणून घ्यायला आवडेल की काय कसा कोणता, आणि कारण का पितृक्षेत्र जेव्हा आपल्या डोक्यावरचं हरपतंय तेव्हा जे काय संघर्ष करावा, त्याच्यानंतर काय संघर्ष करावा लागतो घरपासून ते एकदम बाहेरपर्यंत, आणि तुम्ही एवढं सर्व सांभाळून एवढं मोठं हे कार्य करताय तर ते भरपूर त्याच्यामागे काहीतरी दडलेलंच असणार एवढं शंभर टक्के असं मला वाटतं. तर आपण पुढच्या वेळेला जेव्हा भेटू तेव्हा आपण नक्कीच त्याचा उलगडा करून घेऊ. आणि सर मी एक तुम्हाला परत असं एक विचारेन की तुम्ही आज एवढं समाजसेवेचं काम करताय, सर्व लढा देताय, तर त्यामागे तुमच्या मागे सपोर्ट करणारे, तुम्हाला सहकार्य करणारे कोण आहेत किंवा कसे काय आहेत, काय त्याबद्दल काय आम्हाला जर सांगाल तर बरं वाटेल.
एक मुद्दा <laughs> म्हणजे यावरती बोलताना मला आवर्जून काही लोकांची नावं घ्यावीशी वाटतात आणि सगळ्यात तो एक प्रश्न तुम्हाला त्याचंही उत्तर देतो की फार मोठं समाजकार्य वगैरे असं काही नाही आहे.
नाही नाही नाही
माझं म्हणणं जो समोर प्रश्न आहे त्याच्यावरती मला वाटतं की आपण बोललं पाहिजे, मग समोर कोणी असेल आणि त्या प्रश्नावर आवाज उठवला पाहिजे, असं माझं पहिल्यापासून मत आहे. म्हणजे मी माझा कॉलेजपासून माझा हा स्वभाव राहिलेला आहे की एखादी गोष्ट नाही पटली आणि जर चुकीची असेल तर ते समोर कोणी असलं तरी आपण आवाज उठवायचा.
बरोबर.
आणि ह्या स्वभावामुळे कदाचित अनेक चांगली माणसं आयुष्यात आली. म्हणजे मी आठवणीने या ठिकाणी एक आवर्जून सांगावं असं वाटतं की सगळ्यात जर का टर्निंग पॉईंट आयुष्याला मिळाला असेल तर तो म्हणजे ठाण्यामधील म्हणजे जे नगरसेवक त्या ठिकाणी महापालिकेमध्ये जे सगळ्यांना ज्ञात आहेत, स्वर्गीय सुधाकररावजी चव्हाण साहेब. तर सुधाभाईंमुळे मी खरं तर इतका डेरर किंवा इतका असा क म्हणजे कठोर म्हणायला हरकत नाही की त्यांनी जो काही विश्वास दिला की प्रथमेश आपण लढलं पाहिजे, आपण पुढे गेलं पाहिजे, आपल्यामध्ये ती सगळी क्षमता असताना आपण मागे राहतो. तर सुधाबाईंचं नाव आवर्जून घेईल. त्याच्यानंतर सन्माननीय अशोकजी बालमसाहेब आहेत की ज्यांच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये खऱ्या अर्थानं पुढे वाटचाल झाली. त्यानंतर मग तळागाळातले प्रश्न कसे हाताळले पाहिजेत हे जेव्हा आम्ही हे करत होतो त्यावेळेला सन्माननीय सांबरे साहेबांची साथ मिळाली, निलेशजी सांबरे साहेब असतील आणि त्या आणि आत्ता आपण म्हणजे एक एक टप्प्यामध्ये ही लोकं येत गेली आयुष्यात आणि कदाचित ती निसर्गाची देण असेल किंवा निसर्गाला येते कदाचित एखादी गोष्ट आपल्या हातातून घडवायची असेल.
भेटत गेली आयुष्यामध्ये हा, आणि होय होय
आणि आता सध्या सातत्यानं म्हणजे ह्या सगळ्या माझ्या सामाजिक चळवळीमध्ये सगळ्यात जर सगळ्यात महत्त्वाचा सहकार्य असेल तर ते ॲडव्होकेट असीम सरोदे साहेब, जे सर्वोच्च न्यायालयातले एक महत्त्वाचे वकील आहेत.
घडवायची असेल.
आणि मला खूप अभिमान वाटतो की अशी माणसं आपल्या आयुष्यात जोडली गेली आणि इथपर्यंतचा प्रवास हा सुखकर झाला. म्हणजे माझ्या आयुष्यात कुठल्याही राजकीय नेत्याचा वरदहस्त कधीच नव्हता, पण ही अशी अनेक लोक आहेत की ज्यांना सामाजिक भान आहे आणि त्या त्या टप्प्यावरती ती ती लोकं नेहमी साथीला राहिली.
नाही
आणि सगळ्यात जर काही असेल तर मित्र जो परिवार आपण जोडला, ह्या सगळ्यामध्ये जो मित्र परिवार आहे, जे सहकारी आहेत, अगदी तळागाळातला एक सर्वसामान्य माणूस देखील आज आपल्या पाठीशी हक्कानं उभा आहे.
हक्काने उभा आहे.
म्हणजे मी परवा एका सभेमध्ये सांगितलं की एक तीस वर्षाचा मुलगा रस्त्यावरती उभा राहतो एखाद्या आंदोलनासाठी आणि कुठलंही पद नाही, सध्या सदस्य नाही, सरपंच नाही, कुठल्या राजकीय पद नाही आणि हजारो लोक आपल्या मागून चालतात, तेव्हा निश्चितपणानं आपण चांगल्या विचारानं चाललोय आणि ह्या विचाराचा सन्मान कदाचित ह्या सगळ्या लोकांनी केला असेल आणि ती लोकं जोडली गेली.
लोक आपल्या पाठीवर काहीतरी चांगलं काम करतोय केलं.
म्हणजे आज जर लिस्ट सांगायला गेलो तर खूप मोठी लिस्ट निघेल, पण बहुतांश ही जी मंडळी मी काही नावं सांगितली त्यांचं योगदान फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे असं म्हणतात.
भरपूर सर्वांची नावं घेता येणार नाही आपल्याला. सर, मी आता तुम्हाला एक शेवटचा शेवटचा मुद्दा मी विचारतो, प्रश्न विचारतो. या सगळ्या सामाजिक, व्यावसायिक, राजकीय दृष्टिकोनातून तुम्ही आमच्या तरुणांना काय संदेश देऊ द्याल?
म्हणजे खऱ्या अर्थानं मी संदेश देण्या एवढा मोठा नाही आहे, पण माझा जो काही प्रवास झाला आहे इथपर्यंतचा, म्हणजे मी अगदी कॉलेजपासून इत म्हणजे नंतर व्यव नोकरी, नोकरीनंतर व्यवसाय आणि आता ह्या सगळ्या सामाजिक राजकीय चळवळीमध्ये मी इतकंच सांगेल तरुणांना की आधी पहिल्यांदा स्वतःच्या पोटाचा विचार करा. ते जर पोट भरलेलं असेल, म्हणजे रिकाम्या पोटी कधी समाजसेवा घडणार नाहीये, तर पहिल्यांदा त्याचा विचार करा आणि आपलं पोट भरल्यानंतर दुसऱ्याचं काय म्हणतात ना, त्याच्या ताटात आपल्याला कसं वाढता येईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
वाटते
आणि खऱ्या अर्थाने ही ही आपली शिकवण आहे महाराष्ट्राची. आणि ह्या सगळ्यातून मला असं वाटतं की तरुणांनी ह्या सगळ्या प्रक्रियेत आलं पाहिजे. म्हणजे आम्ही सहजपणानं म्हणतो की देशात फार वाईट परिस्थिती आहे किंवा देशामध्ये राजकीय नेत्यांकडून फार चुकीच्या गोष्टी घडतायत असं आम्ही म्हणतो, पण आम्ही फक्त बोलतो, चर्चा करतो, पण त्या प्रवाहात आम्ही उतरत नाही. म्हणजे जेव्हा खऱ्या अर्थानं सुशिक्षित पिढी या समाजकारणात किंवा राजकारणात येईल तेव्हा खऱ्या अर्थानं बदल झालेला पाहायला मिळेल.
बदल पाहायला
म्हणजे आम्ही नेहमी बऱ्याचदा असं म्हणतो की शिवाजी महाराज जन्माला यावे पण ते दुसऱ्याच्या घरात.
दुसऱ्याच्या घरात नाही करत, बरं
आम्ही कधी हा विचार करत नाही की आपल्या घरात. आणि तेव्हा खऱ्या अर्थानं हा जर विचार रुजवायचा असेल तर घराघरात पहिल्यांदा जिजाऊ जन्माला यावे लागते आणि तेव्हा ही चळवळ घडायला वेळ लागणार नाही.
नाही नाही
म्हणजे मला विचाराल तर अगदी साध्या सोप्या भाषेत तरुणांना सांगायचं झालं तर पहिल्यांदा आधी आपलं आपलं घर घर कशा पद्धतीनं आपल्याला चालवता येईल त्याचा विचार करा आणि ते तुम्ही चालवण्यासाठी सक्षम झालात की आयुष्यातले, म्हणजे सांबरे साहेबांचं मला एक वाक्य फार आवडतं, ते नेहमी म्हणायचे की तुमच्या आयुष्यामध्ये समजा चोवीस तास असेल आणि त्यातले कामासाठी, झोपण्यासाठी आणि सगळा वेळ जाऊन जर तुमच्याकडे काही वेळ उरत असेल तर किमान दोन तास समाजासाठी द्या.
चालवते सध्या
आणि तो समाज एका जातीपुरता नाही आहे, म्हणजे बाबा ना कुणबी, माळी, भंडारी, तेली सगळ्या जाती समूहांसाठी, तर तो तुम्ही वेळ त्यांच्या असलेल्या प्रश्नांसाठी द्या.
हो हो बरोबर
मग ते शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा इतर सगळे प्रश्न असतील, तर निश्चितपणानं या देशाचा विकास कोणी थांबवू शकत नाही असं मला वाटतं या माध्यमातून.
होऊ शकतो.
आणि हाच एक माझ्याकडून संदेश असेल या सगळ्या प्रक्रियेमध्ये.
धन्यवाद सर, तुम्ही आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात त्याबद्दल avianilkalamanch आपले सतशऋणी आहेत. आणि नमस्कार मंडळी, आपण येथेच थांबूया आणि नंतर साहेबांना कधी वेळ असेल आणि आपल्याला वेळ असेल तेव्हा साहेबांकडून आणखीन काही जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सतर्क राहा. धन्यवाद.